वसई विरार नालासोपारा परिसरातील रस्त्यांची दुरवस्था लक्षात घेता नालासोपाऱ्यात Khaddyanchi Diwali साजरी करण्यात आली आहे. नालासोपारा पूर्व तुळींज या मुख्य रस्त्यावर खड्ड्यांमध्ये दिवे लावून रांगोळी काढत एक अनोखं आंदोलन करण्यात आलं. वसई विरार महानगरपालिकेचे माजी सभापती Nilesh Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं असून प्रशासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. गणपती गेले, नवरात्री गेली, आता दिवाळी पण याच खड्ड्यात जाणार आहे, तरी देखील वसई विरार महानगरपालिका प्रशासन खड्डे बुजवण्याचं नाव घेत नाही. त्यामुळे प्रशासन याकडे दुर्लक्ष करून आपली जबाबदारी झटकून टाकत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. खड्ड्यांमधून मार्ग काढताना अनेकांचे अपघात झाले असून लोकांचे जीव जात आहेत.
आम्ही बऱ्याच वेळा आपल्या वसई विरार शहर महापालिकेत खड्ड्यामुळे नागरिकांची खूप गैरसोय होत आहे. वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई आजगायत झाली नाहीये. यापूर्वी गणपती उत्सव असताना पूर्ण खड्ड्याची मरम्मत केली जायची, परंतु या प्रशासनाच्या काळामध्ये आणि या वर्षी बिलकुल खड्डे, आता दिवाळी आलेली आहे तरीही खड्डे पूर्ण भरले जात नाही. तुम्ही आता बघत असाल, गेले 4 दिवसापासून आपला हायवे हा पूर्णपणे बंद होता. त्या ठिकाणी मुलांची जी काही बस अडकल्या होत्या त्याची पण तुम्ही बातमी बघितली असेल. पूर्णपणे या विभागात वसई विरार शहराच्या पूर्णपणे ठिकाणी खड्ड्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. या ठिकाणी मुलांच्या शाळेत जाण्याचा मार्ग पूर्णपणे थांबलेले आहेत. या ठिकाणी जे काही आजारी लोक असतील यांनाही या ठिकाणी हॉस्पिटल जाऊन त्रास होत आहे आणि प्रशासन ढिम्म बसलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं प्रशासन जाग येत नाहीये. मागे आम्ही मोर्चा पण नेला तरी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं आम्ही 2 दिवसात करू, परंतु आजगायत त्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. म्हणून आम्ही यावेळी ठरवलं की यावेळी नागरिकांना जर या प्रशासनाने खड्ड्यात घातलं असेल तर या खड्ड्याची दिवाळी आपण साजरी करूया. म्हणून हे प्रतिकात्मक आंदोलन आम्ही सर्व तुळींज परिसर नागरिकांनी हाती घेतलेलं आहे, Khaddyanchi Diwali म्हणून. आता तरी हे झोपलेलं प्रशासन जागा झालं पाहिजे. गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन आहे, यांनी आता तरी या ठिकाणी जाग घेऊन हे खड्डे लवकरात लवकर भरतील अशी अपेक्षा करतो. या ठिकाणी नागरिकांना ज्या पद्धतीने टॅक्सची वसुली केली जाते, ज्या ठिकाणी तत्परता दाखवली तशी तत्परता ही काम करताना पण दाखवली पाहिजे आणि हे खड्डे पण भरून नागरिकांना दिलासा दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
वसई विरार महानगरपालिकेचा मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.
नाही ना, गव्हर्नमेंट.